जय शिवराय मित्रांनो. I love you Konkan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाय आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आलो आहे गावाला, म्हणजेच काल रात्री आम्ही 10 वाजता गाडीमध्ये बसलो. 100 रुपयामध्ये आम्ही आमच्या गावाला आलो आहे. तर कहाणी अशी आहे की रात्री आम्ही 10 वाजता बसलो आणि आज रात्री आम्ही 8 वाजता ना रे, इकडे पण हे लोक आले ते बघा, मुलगा आहे माझा आणि तिकडे माझा पुतणे आहे. इकडे दुसरा साफसफाई करायला सुरुवात केली त्याने. तर रात्री आम्ही 8 वाजता 8:30 वाजता पोचलो, म्हणजे जवळजवळ 22 ते 23 तास आम्हाला ट्रॅव्हलिंग करायला लागलं ST मधून. हां, 22 तास, 22 तास. कारण ट्रॅफिक मित्रांनो, एवढी ट्रॅफिक रस्त्यामध्ये भेटली ना की काय विचारू नका. परंतु बस आमची चांगली कम्फर्टेबल होती, ST होती, ST महामंडळाची बस होती, पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये होती, त्यामुळे आम्हाला काय वाटलं नाही एवढं इकडे येईपर्यंत. आणि घरी आल्याच्या नंतर आज उद्या आपला गणेश चतुर्थीचा सण आहे, उद्या पहिला दिवस आहे आणि आमची तयारी तर बिलकुल काहीच नाही आहे, कारण लेट आलो त्यामुळे. आम्ही ॲक्च्युली सकाळी 6 वाजता इथे पोचलो पाहिजे होतो, परंतु रात्री 8:30 वाजता इकडे पोचलो. तर चालली आहे, आले आले का आम्ही सगळी तयारी सुरू करतोय, इकडे झाडझूड करतोय. आणि बघू शकता तुम्ही, सध्या मी आमची जी मंडपी आहे त्या मंडपीला सगळं हे बांधायचं काम करतोय. कवंडळ बांधली आहे, सुपारी बांधली आहे, तिकडे केळी पण कच्ची केळी बांधली आहे.
बघू शकता इकडे केळी आहे, गाजर.
आणि अजून ज्या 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 वस्तू वरती बांधायच्या आहेत त्या मी आता बांधून घेतोय. आणि उद्या आपल्याला छोटंसं आता डेकोरेशन थोडक्यातच मला करावं लागेल, ते मी करणार आहे. तर मित्रांनो, आईने हे जे आपण मंडपीला जे घोषे आपण बनवतो ते घोषे रेडी करून ठेवले आहेत. आई, हे काय?
सुंतळी.
सुंतळीची फुलं आहेत ही, सुंतळीच बोलतात त्याला. ह्या पिवळी पिवळी फुलं आहेत ती. आणि ही निळी फुलं दिसतात ती कावळे फुलं आहेत, कावळी फुलं आपण त्याला बोलतो. त्यानंतर हे बघा, आईच्या हातामध्ये तिरडा आहे, तिरडा. आम्ही तिका तिरडो म्हणतो इकडे, तिरडो हा. आणि काही वस्तू मी वरती, ही कवंडळ आहेत, कवंडळ आहेत. तर आणि काही वस्तू इकडे सुपारी बांधली आहे, काकडी बांधली आहे, बघू
काकडी,
केळी ही सफेद,
शकता. केळी पण, हा
केळी पण बांधले,
ही सफेद पानं
कच्ची पण. आणि ही ह्याची शमीची
कच्ची केळी,
शेरवडणीची.
शेरवडणीची पानं आहेत. हे बघा सफेद पानं, ही आपण मंडपीला वरती बांधतो.
सफेद सफेद एकदम डार्क.
आता हे सर्व आम्ही रेडी करून ठेवलेलं आहे, आता बांधायचं बाकी आहे. दाखवतो तुम्हाला बांधल्यानंतर ह्या मंडपीला किती शोभा येईल. अजून थोड्या वस्तू आहेत त्या पण आपल्याला बांधायच्या आहेत.
काय बोलतात ते घे.
आजी
हा हा, शब्बास, बस बस. ते काय आणू तो, अरे पालीच करू करू आता राहून. हा
बसतो.
ते मंडपीला हे पण पैसे आहेत त्याचे. काय तरी कोणाची गाणी नाही.
लावला.
तर मित्रांनो बघू शकता इथे सुंतरणीची फुलं आहेत, इथे सुपारी बांधली आहे आपण, इथे कौंडळ बांधलं आहे, इथे काकडी बांधली आहे बघू शकता. आणि हे इथे सफेद पानं, शेरवडणीची पानं बोलतात ती पानं बांधली आहेत आपण. या ठिकाणी एक कौंडळ पण बांधली आहे, सॉरी माफ करा, कांगलं बांधले आहे तिथे. आणि या ठिकाणी कच्ची केळी आहेत आम्ही आणलेली, ती कच्ची केळी पण इथे बांधली आहेत. आणि अजून आपल्याला आंब्याचा टाळा असं बांधायचा आहे वरती, कारण थोडा लेट झाला त्यामुळे आंब्याचा टाळा आपण रात्री तोडू शकत नाही. तो आंब्याचा टाळा आपण सकाळी उद्या गणपतीची स्थापना करण्याच्या पूर्वी आम्ही सकाळी सकाळी जाऊन ते टाळा वगैरे तोडून ते पण वरती मंडपेला बांधून हे मंडपी पूर्ण सजवून घेणार आहोत. मित्रांनो गणपतीच्या टेबलवरती ठेवण्यासाठी हे आपण पावसाळ्यामध्ये बघा सगळे सर्वत्र असे हे गवत रुजून आलेलं असतं. हे खूप छान आहे. जर टेबलवरती आपण ठेवलं तर खूप छान प्रकारे आपलं एक सजावट होऊ शकतं. एक नॅचरल सजावट आपण करू शकतो. कुठलीही आर्टिफिशियल वस्तू न वापरता आपण या प्रकारे एक चांगल्या प्रकारची आपल्या गणपतीसाठी सजावट करू शकतो. तर असंच मी हे सगळं काढून घेऊन जातोय. बांबोळी येईल का?
काय केलं होतं मित्रांनो, बाजारामध्ये प्लास्टिकच्या फुलांची तुम्हाला अशी माळ दिसते, परंतु ही बघा, ही नॅचरल माळ आहे जी पावसाच्या टायमामध्ये जमिनीतून रुजून आलेली असतं. ही पण आपण टेबलावरती हे करू शकतो. आणि हे सर्व मटेरियल आता करून घेतलं आहे, ते आपण टेबलावरती आता पसरवायचं आहे.
चला हो. दुर्वा नको येऊ. भाजी वेगळी करतो.
तर मित्रांनो, बहुतेक डेकोरेशन माझं कंप्लीट झालेलं आहे. दाखवतो तुम्हाला मी कशा प्रकारे काय काय वस्तू यूज करून वापरून ते डेकोरेशन मी गणपतीसाठी बनवलं आहे. मित्रांनो बघू शकता, हे दाखवतो तुम्हाला मी काय काय वापरलं आहे आता ह्याच्यासाठी. सर्वप्रथम ही मी फणसाची फांदी आणली आहे. त्या फणसाची फांदी इथे आपण लटकवली आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण कोकणामध्ये जो प्रसिद्ध कोकम, त्या ह्याची रातांबा, त्या रातांब्याची एक फांदी इथे मी लावली आहे. आणि आपण पाठीमागे बघू शकाल हे रानटी करवंदे वगैरे असतात ना, ते आहेत. हे बघा, त्याला करवंद्याची फळं पण आहेत, ते लावले, लटकनसाठी लावले. त्यानंतर पाठीमागे माडाची एक झावळी लावली आहे. आणि गणपतीच्या आसनावरती अजून विराजमान होणार आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी त्याच्या सभोवताली जे आम्ही आता आणलं होतं, जे सपाट मैदानावरती जे रान उगवून येतं ना, ते सगळं आणलं आहे. आणि त्या असं आम्ही ह्या ठिकाणी लावलं आहे, ह्या ठिकाणी आणि या ठिकाणी. आणि बॉर्डरसाठी हे दगड आणले आहेत. हे दगड पूर्ण लावले आहेत बघा राऊंडला दोन्ही साईडला असे. आता एक वेळेस बाप्पा इथे विराजमान झाले की त्याच्यानंतर जी मोकळी जागा आहे, ही मोकळी जागा दिसते, त्या मोकळ्या जागेवरती पण आपण हे सर्व हे रान आपण आणलेले आहे काढून, ते आपण ठेवू. त्यानंतर मित्रांनो बघू शकता, पूर्वीच्या काळी आपण गॅसबत्ती वापरायचो. ती गॅसबत्ती आमच्या तात्यांनी घेऊन ठेवली होती. ती गॅसबत्ती आता वापरात येत नाही, तरी पण मी या आपल्या डेकोरेशनसाठी एक लावलेली आहे बघा. आतमध्ये एक बल्ब टाकून ती बनवून ठेवली आहे. आणि मंडपी आपण जे बनवली ती मंडपीला सर्व आतमध्ये सुपारी वगैरे सगळे लावून त्यानंतर मंडपीच्या वरती आपण जास्वंदीच्या फांद्या ठेवल्या आहेत. तर अशा प्रकारे हे आपण सर्व रेडी केलेलं आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मी हे डेकोरेशन साधं आणि सिंपल बनवलेलं आहे. एक पूर्वीच्या काळामध्ये जाऊन ज्यावेळेस आता सर्व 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 गोष्टी उपलब्ध आहेत आपल्याकडे, बाजारामध्ये सर्व आर्टिफिशियल फुलं भेटतात, लाइटिंग भेटते, सर्व सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू भेटतात. परंतु पूर्वीच्या काही लोकांना ह्या सगळ्या सुविधा नव्हत्या. मग ते लोक काय करायचे तर अशाच प्रकारे जे झाडाझुडपांपासून जे जे आपल्याला भेटतं, नॅचरल भेटतं, ते नॅचरल वस्तू एकत्र करून असं डेकोरेशन छोटं मोठं का होईना पण आपल्या गणपती बाप्पासमोर डेकोरेशन करायचं. आपण बघू शकतो माझ्या हातामध्ये एक नारळाची करवंटी पण आहे. पण ह्या करवंटीचा वापर पण आपण जे प्रसाद वगैरे ठेवतो किंवा दुसऱ्या वस्तू ठेवतो ते ठेवण्यासाठी पण अशा अशा गोष्टींचा आपण वापर करू शकतो.
जरा तिकडे सरको.
हा. तू कर.
इकडे
हा.
थांबा, व्हिडिओ काढतो.
हा. देवा.
गणपती बाप्पा
मोरया. हा, सावकाश.
बाबू
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
हा, तू आता तो कर.
मित्रांनो, या वर्षीचा आमचा हा गणपती आता आम्ही गणपतीला आमच्या डेकोरेशन मध्ये आम्ही बसवतोय, विराजमान करतोय.
सोड बाबा तू. वरात कर. सावकाश सावकाश. हा, सांभाळून. हा.
बघ किती भारी अजून अजून पाहिजे.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
आता पाहिजे अजून तीन.
हा, बघा आता परत झाला.
इकडनं पाठी टाका.
हा हा, बस. हा हा.
बघ आपण.
आता बघ आंबा अजून बघ बघ गो तू. बघा तुम्ही तुम्ही बघा आधी. तू इकडे पण तिकडे ठेव, त्याच्यातच ठेव, एक काय ठेव. हे फोडतो नंतर.
साखरपुड्याला फोडायचा तो.
हं?
साखरपुड्याला फोडायचे.
ठेव तिकडे माळ्यावर.
आणि ती माळी होती, ती भांडी होत ना, ती माळ्यावर ठेवा बघू.
पण मम्मी, आपण नैवेद्य का नाही बनवत?
ठेवला
मित्रांनो, बघू शकता येथे पूजा करण्यासाठी आमचे पुजारी आलेले आहेत आणि पूजेची सर्व तयारी चालली आहे आणि पूजेसाठी आमच्या वाडीतली सर्व मंडळी पण इथे जमलेली आहेत.
त्याला टोपी घालून घ्यायचा.
आले आहेत सर्व जे मुंबईवरून आलेले आहेत सगळी मंडळी, तीही इथे आली आहेत. तर बघूया आपण आमच्या इकडे रीतिरिवाजाप्रमाणे पूजा कशी केली जाते गणपती बाप्पाची, ती मी दाखवतोय.
कसा करी?
विडा कुठे आहे की?
हा.
राहू साईडला राहा.
गावकार. दुसरं गावकार म्हणजे काय? पुढच्या वर्षी मग तो मोदक मागव घेऊ तुझे लागली.
तो बघता बघ.
हो.
हा.
तो बघता.
तो बघता.
होय ना, होय मग होय. देव बाप्पा मोदक दी माका, मोदक दी करू.
माझी आई आहे, पाया पडते आहे गणपतीच्या.
मी रेकॉर्डिंग करते.
आणि ही माझी बायको आहे,
झाला.
ही माझी वहिनी आहे.
हा आमचा बाप्पल आहे हितेश,
आमच्या घरातला
माझ्या मोठ्या भावाचा मुलगा.
मोदक ते आता निवेद. हा तूच खा जा.
आमचा छोटा युट्यूबर आहे अथर्व, बुवा आहे आमच्या वाडीचा. चांगलं गाणं बोल हा यावर्षी.
आता तो निवेद आता
ओम ये इकडे ये.
हा माझा मोठा भाऊ आहे.
जाऊ बाहेर पडा. तिथून नको, तिथं जा बाहेर पडा.
हा माझा बाबू थांब ना, माझा पुढे जा. हा हा माझा मोठा मुलगा आहे ओम.
किती काय
ओम श्री महागणेशाय ओम श्री महागणेशाय ओम श्री महागणेशाय वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु जय संतोषी माता, जय भवानी माता, जय ग्रामदेवता, जय इष्टदेवता, या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता.
ज्यांना निवेद खावतो त्यांना सगळा संपूर्ण तो खावता तो निवेद खापूचा नाही खाणार ना
मी ना खाणार, कोण खाणार नाही.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
अरे.
ओम शांती शांती शांती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.